WhatsApp, Telegram, Signal, Snapchat, ShareChat रोज लाखो लोक वापरतात, पण आता भारतात सिम नसेल तर ॲप चालणार नाहीत. आता तुमचं WhatsApp, Telegram, Signal, Snapchat, ShareChat, JioChat, Arattai, Josh हे सगळे ॲप्स फक्त तेव्हाच चालणार जेव्हा तुमच्या फोनमध्ये ॲक्टिव्ह सिम कार्ड असेल. आज आपण पाहणार आहोत की या नियमांचा अर्थ काय आहे, तुम्हाला काय बदल अनुभवायला येणार आहे, फायदे आणि तोटे काय आहेत आणि तुमच्या डिजिटल जीवनावर याचा कसा परिणाम होईल हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी मेघा. तुम्ही वायफायवर फक्त WhatsApp वापरणार? सिम बदलला किंवा निष्क्रिय झाला तरी ॲप चालू ठेवायचं? मागील पद्धत आता बंद. देशात आता सिम बाउंड मेसेजिंगचा युग सुरू होत आहे. भारत सरकारचे दूरसंचार विभाग म्हणजेच DOT द्वारे आदेश जारी केली आहे की सर्व मेसेजिंग ॲपसाठी Sim Binding अनिवार्य आहे. WhatsApp, Telegram, Signal, Snapchat, ShareChat, JioChat, Arattai, Josh या ॲप्सवर नियम लागू होणार आहेत. सिम काढल्यास ॲप बंद होईल आणि सिम निष्क्रिय किंवा बंद झाल्यास तर ॲप अजिबात चालणार नाही. थोडक्यात काय तर फक्त वायफाय वापरून ॲप चालवता येणारच नाही. वेब व्हर्जन दर 6 तासांनी ऑटो लॉग आउट, पुन्हा QR code scan करून लॉग इन करणे आवश्यक आहे. हे नियम सायबर फ्रॉड आणि फसवणूक टाळण्यासाठी आहेत आणि म्हणूनच ॲप्सना आता 90 दिवसात Sim Binding सुरू करणे आवश्यक आहे आणि 120 दिवसात DOTकडे अनुपालन रिपोर्ट द्यावा लागेल. म्हणजेच येत्या 3 महिन्यातच सर्व ॲप्स फक्त सिम ॲक्टिव्ह युजर चालवण्याची व्यवस्था करतील. तुम्ही वेब WhatsApp किंवा टेलिग्राम वापरताय ना, तर आता त्यात सुद्धा एक मोठा बदल येणार आहे. दर 6 तासांनी तुमचा ॲप आपोआप लॉग आउट होणार आहे. पुन्हा वापरायचा असेल तर QR code scan करून डिव्हाइस पुन्हा लिंक करावी लागणार आहे. म्हणजेच तुमच्या लॅपटॉप किंवा PCवर सतत WhatsApp किंवा टेलिग्राम चालवता येणारच नाही. आणि हे सर्व का? तर सरकार म्हणतं की सायबर फ्रॉड, बॉट्स आणि ऑटो मेसेजिंग रोखण्यासाठी ही पद्धत लागू केली जाणार आहे. यामुळेच तुमचं अकाउंटसुद्धा सुरक्षित राहील. आता आपण पाहूया की हे नियम सरकारने का आणले आहेत. सरकारचं म्हणणं आहे की परदेशातून काही लोक सिम बदलून किंवा निष्क्रिय करून फसवणूक करत आहेत, तर अशा परिस्थितीत त्यांचे लोकेशन, कॉल लॉग किंवा डेटा ट्रेस करणे सुद्धा कठीण आहे. सायबर क्राईम वाढत असल्यामुळे हे उपाय आवश्यक ठरले आहे. COAI म्हणजेच Cellular Operators Association of India म्हणते की SIM-free apps भारतासाठी सुरक्षा धोका आहे. सिम बाइंडिंगमुळे युजर, नंबर आणि डिव्हाइस यांच्यात सुद्धा मजबूत लिंक तयार होते. आणि यामुळे काय फायदे होतील? पहिलं तर फसवणूक कमी होईल, दुसरं बॉट अकाउंट्स बंद होतील आणि तिसरं म्हणजे डिजिटल सुरक्षा मजबूत होईल. चला तर पाहूया की या नव्या नियमामुळे काय फायदे होतील. सर्वप्रथम फसवणूक 50 ते 70% कमी होऊ शकते.
स्पॅम, बॉट्स आणि फेक प्रोफाईल्सही कमी होतील. देशांतर्गत डिजिटल सुरक्षा मजबूत होतील. परदेशी स्कॅम देखील कमी होतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, युजर आणि डिव्हाइस यांच्यातसुद्धा विश्वासार्ह लिंक तयार होईल. या नव्या नियमामुळे काही तोटे आणि चिंता देखील असणार आहे. सर्वप्रथम काही युजर्ससाठी प्रायव्हसीवर परिणाम होऊ शकतो. दुसरं, फक्त वायफाय वापरणारे युजर्स यामुळे अडचणीत येऊ शकतात. तिसरं म्हणजे की प्रवासी, NRIs किंवा जे लोक सिम न वापरता ॲप वापरत होते त्यांच्या अडचणी वाढणार. चौथं, अनेक डिव्हाइसवर एकाच वेळेस ॲप वापरणे कठीण होईल. आता पाहूया की भविष्यात आपण काय अपेक्षित करू शकतो. भविष्यात सिमचे महत्त्व अजून वाढणार आहे. बॉट्स, स्पॅम, फेक अकाउंट्स कमी होतील आणि विदेशी ॲप्सना भारतीय नियम पाळणे अनिवार्य होईल. थोडक्यात काय, तर सिम नसेल तर WhatsApp चालणारच नाहीत. भारत आता सिम फ्री मेसेजिंग संपवून सुरक्षित मेसेजिंग युगात प्रवेश करत आहे. तर हे सर्व बदल चांगले आहेत की वाईट आहेत हे तुमच्या प्रायव्हसीच्या प्राधान्यानुसारच ठरेल. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.